समर्थ सर्वांना. सकाळची वेळ होती. गावाच्या बाहेर वडाचं झाड आणि त्या झाडाखाली शांतपणे बसलेले होते श्री स्वामी समर्थ. हळूहळू गावकरी जमा झाले, कारण आज स्वामी समर्थ बोलणार होते. एका शांत लहानशा गावात दुष्काळासारखी परिस्थिती निर्माण झाली होती. पिकं जळाली होती, विहिरी कोरड्या पडल्या होत्या. गावकरी चिंतेत बसले होते. कुणाच्याच घरी अन्न नव्हते, तर कुणाच्याच मनात आशाही उरली नव्हती. एके सकाळी गावाच्या बाहेरच्या वडाच्या झाडाखाली स्वामी समर्थ येऊन बसले होते. साधी केशरी वस्त्र, शांत चेहरा आणि डोळ्यात अपार करुणा. ही बातमी वाऱ्यासारखी गावात पसरली. हळूहळू गावकरी जमा झाले. वृद्ध, महिला, तरुण, लहान मुलं, सगळ्यांच्या चेहऱ्यावर एकच प्रश्न, आता काय होणार? स्वामी समर्थांनी सभोवताल पाहिलं आणि मंद हास्य केलं आणि म्हणाले, भिवू नका, संकट हे कायमचं नसतं. गावकरी स्तब्ध झाले. स्वामी पुढे म्हणाले, माणूस संकट आला की देवाला विसरतो आणि देव आठवला की संकट संपतं. एक शेतकरी पुढे आला आणि म्हणाला, स्वामी, मेहनत करतो पण फळ नाही मिळत. स्वामी समर्थ शांतपणे म्हणाले, मेहनत फळ देतेच, पण संयम नसेल तर माणूस मध्येच थांबतो. ते पुढे म्हणाले, तुमचं कर्म तुमच्या हातात आहे, फळ माझ्यावर सोडा. हे शब्द ऐकताच गावकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आलं. स्वामी समर्थांनी जमिनीवर पडलेली एक छोटीशी बी उचलली आणि म्हणाले, ही बी आज लहान आहे, पण योग्य काळ, वेळ, पाणी आणि विश्वास मिळाला तर त्याचं मोठं झाड बनतं. तसंच माणसाचं आयुष्य आहे. एक वृद्ध आजोबा म्हणाले, स्वामी, आम्ही खूप त्रासात आहोत. स्वामी समर्थांनी आशीर्वादाचा हात डोक्यावर ठेवून म्हटलं, त्रास तुम्हाला नाही, तो तुमच्या अहंकाराला आहे. देवावर पूर्ण विश्वास ठेवा, मी तुमच्यासोबतच आहे. त्या दिवशी स्वामी समर्थांनी कोणालाही चमत्कार दाखवला नाही, पण त्यांनी विश्वास दिला आणि तोच विश्वास गावकऱ्यांना तारला. काही दिवसात पाऊस पडला, पिकं उगवली आणि गाव पुन्हा नवीन झालं. गावकरी म्हणत, स्वामी गेले, पण त्यांचा उपदेश आपल्यासोबत राहिला. त्या गावातून स्वामी समर्थ निघून गेले, पण त्यांचे शब्द गावकऱ्यांच्या मनात घर करून राहिले होते. स्वामी सांगतात, विश्वास ठेवा, संयम ठेवा आणि कर्म करत राहा. योग्य वेळी योग्य त्या गोष्टी तुमच्यासाठी बनवलेल्या आहेत, त्या तुम्हाला मिळून जातील आणि स्वामी तुमच्या सोबत नेहमीच असतील. तुमचं कर्म तुमच्या हातात आहे आणि फळ माझ्या.
हा उपदेश समजला तर आयुष्यात कधीच अडचण येणार नाही. तुमच्या आयुष्यातही अडचणी असतील तर आजच स्वामी समर्थांवर विश्वास ठेवा, कारण स्वामी कधीच दूर नसतात, ते आपल्याच जवळ असतात. ही कथा तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुम्हाला स्वामी समर्थांचा अनुभव कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा.